G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पाणलोट व वृक्ष लागवड चळवळ काळाची गरज, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. हिंगोली जिल्ह्यात उद्भवणाऱ्या संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्यासाठी ग्रामस्थांनी गावच्या भौगोलिक परिस्थितीनुसार पाणलोट उपचार पद्धतीचा अवलंब करून पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब जमिनीमध्ये मुरवला पाहिजे. यासाठी गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणलोट क्षेत्राची कामं करावीत. तसेच गावांच्या लोकसंख्येनुसार ग्रामस्थांनी प्रति व्यक्ती दोन झाडे लावावी. पाणलोट विकास चळवळ व वृक्ष लागवड करणं ही काळाची गरज बनली आहे. त्यासाठी ग्रामस्तरावर मोठ्या प्रमाणावर अभियान राबवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी यावेळी केले. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2 अंतर्गत पाणलोट विषयक कामाचे महत्त्व विशद करून या कामात लोकांचा सहभाग वाढावा यासाठी जनजागृती व प्रसिद्ध करण्यासाठी मंगळवारी सेनगाव तालुक्यातील डोंगरगाव इथं केंद्र शासनामार्फत वॉटरशेड यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. या यात्रेला जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. त्यावेळी गोयल बोलत होते. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम, जिल्हा जलसंधारण अधिकारी प्रफुल्ल खिराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार मुरलीधर राठोड यांनी मानले. कार्यक्रमाला महंत नेहरू महाराज पोहरादेवी तीर्थक्षेत्र, सरपंच कविता चव्हाण, उपसरपंच विलास ससेदे, उपविभागीय कृषी अधिकारी प्रदीप कच्छवे, गट विकास अधिकारी सेनगाव, जलसंधारण अधिकारी विशाल चव्हाण, जलसंधारण अधिकारी विठ्ठल काळबांडे, जलसंधारण अधिकारी बारहत्ते, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, पाणलोट विकास पथक सदस्य व कृषी विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.